जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच सबस्क्रायबरच्या कमेंट्स होते की आपल्याला जोडी फ्लॅटचा हा पर्याय बघायचा आहे. त्यानिमित्त मित्रांनो, आज आपल्यासाठी 1 BHK आणि 1 RKचा जोडी फ्लॅटचा पर्याय मी घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघून घ्या. याची पूर्ण माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, हा जोडी फ्लॅट मी घेऊन आलेलो आहे karajade panvel Navi Mumbai या लोकेशनमध्ये. मित्रांनो, लोकेशनचा जर विचार केला तर करंजाडे हे जे लोकेशन आहे पनवेल आणि खांडेश्वर या दोन्ही रेल्वे स्टेशनच्या मधोमध आपल्याला पाहायला मिळते आहे. किंबहुना आपल्याला येत्या काही दिवसांमध्ये करंजाडे या ठिकाणी देखील एक लोकल रेल्वे स्टेशन पाहायला मिळणार आहे, कारण अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट हा आपल्या प्रोजेक्टपासून अवघ्या 10 ते 15 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. या अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टमुळे आजूबाजूचा जो परिसर आहे तो बऱ्यापैकी डेव्हलप होत आहे आणि येत्या काही काळामध्ये आपल्या आवाक्याच्या बाहेर या प्रॉपर्टीचे रेट्स जाणार आहेत हे तर नक्कीच. म्हणून जर आपल्यापैकी बऱ्याच क्लायंटनी जी रिक्वेस्ट केलेली जोडी फ्लॅटची, त्यासाठी आम्ही हा जोडी फ्लॅटचा पर्याय घेऊन आलो आहोत. इमारत जी आहे ती 4 मजली असून यामध्ये आपल्याकडे चौथा मजला आणि दुसरा मजला असे 2 जोडी फ्लॅटचे पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्यामध्ये एक 1 BHK flat असणार आहे आणि एक 1 RK flat. 1 BHKच्या फ्लॅटची जर आपण एरिया पाहिला तर जवळजवळ 650 स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया, त्यामध्ये आपल्याला 400 स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया सहजरित्या उपलब्ध होणार आहे. 1 RKचा जो फ्लॅट आहे तो आपल्याला जवळजवळ 425 स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया आणि 250 ते 275 स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया यामध्ये आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, या जोडी फ्लॅटचा पर्याय याच्यामध्ये आपण एकत्र करून याला स्पेशियस 2 BHK, 2.5 BHK किंवा 3 BHK मध्ये देखील कव्हर करू शकता. आणि हो मित्रांनो, या जोडी फ्लॅट बरोबर आपल्याला एक पार्किंग देखील कॉम्प्लिमेंटरी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक हॉल आणि किचन, त्याचबरोबर बेडरूमच्या बाहेर आपल्याला जवळजवळ 3 फुटाची एक बॅल्कनी देखील प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी आजूबाजूचा परिसर देखील एकदा बघून घ्या. आपल्या इमारतीच्या टेरेसमधून आपण हा शूट केलेला व्ह्यू आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला क्लिअरली अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टचा व्ह्यू दिसणार आहे. त्याचबरोबर आपला जो JNPT highway आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अशा प्राईम लोकेशनमध्ये आणि प्राईम कनेक्टिव्हिटीमध्ये ही प्रॉपर्टी आम्ही आपल्याला घेऊन आलो आहोत. मित्रांनो, हा जो प्रोजेक्ट आहे हा सिडको मान्यता प्राप्त असून महारेरा नोंदणीकृत देखील आहे. त्यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेमधून किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून आपल्याला 80 ते 90 किंवा 95% देखील होम लोन सहज उपलब्ध होणार आहे आणि ती देखील आम्ही आपल्याला करून देणार आहोत. तर मित्रांनो, असा हा सुंदर स्पेशियस जोडी फ्लॅटचा पर्याय आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ देखील आम्ही रोज आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन येतो. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक झालाच पाहिजे आणि जर चॅनलवर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला त्याला बेल क्लिक करून एक ऑप्शन आपल्याला देण्यात आलेला आहे लाईक करून. त्याचबरोबर जर आपले मित्र किंवा नातेवाईक कोणी गरजवंत असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मित्रांनो, हा आपण आता सध्या पाहत आहोत हा 1 RKचा फ्लॅट आहे. 1 RK मध्ये आपल्याला सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 425 स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया मिळणार आहे. एक USP अशी आहे की मित्रांनो, प्रत्येक फ्लॅट या इमारतीमध्ये आपल्याला प्रॉपर ईस्ट वेस्ट म्हणजेच पूर्व पश्चिम दिशेला लागूनच मिळणार आहे. याची खासियत, या इमारतीची खासियत आपल्याला ही पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सिडकोद्वारे 24 तास पाण्याचे नियोजन, सिक्युरिटी सिस्टम, CCTV surveillance अशा बेसिक सोयी सुविधा देखील आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. या फ्लॅट बरोबर आपल्याला एक पार्किंग देखील प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. असा हा जोडी फ्लॅटचा पर्याय 1 BHK आणि 1 RK मध्ये आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आमचे बऱ्यापैकी प्रोजेक्ट जवळपासच्या भागामध्ये देखील चालू आहे. तर एकदा साईट व्हिजिट आपण नक्कीच करू शकता. साईट व्हिजिट जर आपल्याला करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला कॉल करू शकता, SMS करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. पिकअप आणि ड्रॉप आपल्याला फ्री देण्यात येणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा आणि आपल्या आवडीचा जोडी फ्लॅट विकत घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.